नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय रक्षण अकादमी म्हणजे NDA Pune यामध्ये एकूण 198 जागेची भरती निघालेली होती. तर मित्रांनो, आता याची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्ट नोटिफिकेशन सांगितलेलं होतं, पण आता या ठिकाणी संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली असून यासाठी कोणत्या पदाची पात्रता काय आहे आणि तुम्हाला किती तारखेपर्यंत अर्ज भरायचा आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा, पहिली पोस्ट लिपिकची, याच्या एकूण 16 जागा आहे. यामध्ये हँडिकॅप आणि माजी सैनिक दोन्ही अर्ज भरू शकतात. नंतर स्टेनोग्राफर 1 जागा, ड्रॉसमन 2 जागा, सिनेमा प्रोजेक्शनिस्ट 1 जागा, कुक 14 जागा, कंपोजिटर कम प्रिंटर 1 जागा, सिव्हिलियन मोटर ड्रायव्हर 3 जागा, कार्पेंटर 2 जागा, fireman 2, TA baker and confectioner 1, TA cycle repair 2, printing machine operator 1, boot repair 1 आणि सर्वात महत्त्वाचा MTS. याच्या एकूण 151 जागा आहे. यामध्ये सर्वच कास्टचे उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये हँडिकॅप विद्यार्थ्याच्या पण 7 जागा आहे आणि माजी सैनिकच्या पण 16 जागा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वयोमर्यादा बघा, लक्षात ठेवा. वयोमर्यादा लिपिकसाठी, स्टेनोग्राफरसाठी, ड्रॉसमनसाठी, सिव्हिल मोटर ड्रायव्हरसाठी आणि फायरमॅनसाठी यासाठी वयोमर्यादा 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये SC ST 5 वर्षे प्लस करायचे आणि OBC कॅटेगरीने 3 वर्षे प्लस करायचे. तर उर्वरित जे पोस्ट आहे त्याची वयोमर्यादा आहे 18 ते 25 वर्षापर्यंत. तर यामध्ये SC STला 5 वर्षे अधिक आणि OBCला 3 वर्षे अधिक. ठीक आहे मित्रांनो, पदाच्या समोर तुमची वयोमर्यादा दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, पात्रता पहिली पोस्ट लोअर डिव्हिजन क्लर्क, याची पात्रता मागितली आहे 12वी पास. 12वी पास असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुमची स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे. टायपिंग स्पीड असणाऱ्या 35 word per minute English किंवा 30 हिंदी दोन्हीपैकी कुठलं एक टायपिंग असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरायचा. तुमची या ठिकाणी स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे. नंतरची पोस्ट आहे स्टेनोग्राफरची, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी स्टेनो असणे गरजेचं आहे. या ठिकाणी स्टेनो मागितलेला आहे 80. नंतरची पोस्ट आहे ड्रॉसमनची, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि डिप्लोमा इन ड्रॉसमनशिप. नंतरची पोस्ट सिनेमा प्रोजेक्टनिस्ट, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे संबंधित. नंतरची पोस्ट आहे कुकची, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे कंपोजिटर कम प्रिंटर, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि 2 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे सिव्हिलियन मोटर ड्रायव्हर, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि तुमच्याकडे या ठिकाणी हेवी ड्रायव्हिंग लायसन मागितलेला आहे आणि 2 वर्षाचा अनुभव पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे. ठीक आहे.
नंतरची पोस्ट आहे कार्पेंटरची. याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव मागितला आहे संबंधित ट्रेडमध्ये. ठीक आहे, किंवा तुमचा ITI झाला असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे फायरमॅनची. याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुमच्याकडे या ठिकाणी हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन मागितलेलं आहे. तसेच तुम्हाला सर्टिफिकेट मागितलं 6 महिन्याचं फायरचं. ठीक आहे, हे सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे आणि तुम्ही फिजिकल फिट असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे टेक्निकल अटेंडंट. याची पात्रता मागितली आहे ITI तुमचं मागितलं आहे certificate in baker and confectioner from recognise institute. ठीक आहे, तुमचा ITI असणे आवश्यक आहे किंवा तुमचं 10वी झालं असेल आणि तुम्हाला 1 वर्षाचा अनुभव असेल संबंधित तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे टेक्निकल अटेंडंट. याची पात्रता मागितली आहे ITI असणे गरजेचं आहे. सर्टिफिकेट इन सायकल रिपेअर किंवा 10वी पास आणि 1 वर्षाचा अनुभव सायकल रिपेअरचा. नंतरची पोस्ट आहे प्रिंटिंग मशीन ऑपरेटर. याची पात्रता मागितली ITI किंवा 10वी पास आणि 1 वर्षाचा अनुभव संबंधित प्रिंटिंग मशीन ऑपरेटरचा. नंतरची पोस्ट आहे बूट रिपेअर. याची पात्रता मागितली आहे संबंधित ITI किंवा 10वी पास आणि 1 वर्षाचा अनुभव बूट रिपेअरचा. आणि शेवटची पोस्ट आहे MTS. याची पात्रता फक्त 10वी पास आहे. MTSसाठी तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा वेगवेगळ्या पोस्ट दिलेल्या आहे आणि तिची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तुमची या ठिकाणी एक्झाम घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग विचारलं जाणार आहे. तसेच तुम्हाला न्यूमरिकल ॲप्टिट्यूड आणि जनरल इंग्लिश विचारलं जाणार आहे. ठीक आहे, हे सब्जेक्ट मित्रांनो दिलेले आहे. जनरल अवेअरनेस पण तुम्हाला या ठिकाणी विचारला जाणार आहे. तर हे सर्व जे क्वेश्चन आहेत 10वी आणि 12वी लेवलचे असणार आहे. हे सर्व सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि काही पदासाठी तुमची स्किल टेस्ट पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे ते आहे 16 फरवरी. 16 फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर मित्रांनो, एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 16 फरवरीपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. ही जी साईट दिलेली आहे त्या साईटच्या माध्यमातून तुम्हाला हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरावा लागेल. या साईट व्यवस्थित चेक करायची आणि या साईटवर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज भरू शकता. यासाठी कुठल्याही प्रकारची एक्झाम शुल्क नाही आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला यासाठीच ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. 16 फरवरी याची अंतिम तारीख आहे. आणि मित्रांनो, संपूर्ण जे PDF तुम्हाला लागत असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.